आणि मला पुतळ्याचं राजकारण चांगलं माहिती आहे, पण मी शब्द दिला नाही, पण शब्द न देता सुद्धा काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मी नेता नाहीच आहे. मी तर आमदार झाल्याबरोबर मी परवाही बोललो जिल्हाधिकारी यांच्या बैठकीमध्ये, सगळे अधिकारी होते, म्हणजे अधिकारी बैठक होती सगळे. आणि औसा हे महाराष्ट्रामध्ये असं एकमेव शहर आहे की या शहरामध्ये कुण्याही महापुरुषाचा पुतळा नाही. लिंगायत बहुल आहे, या निमित्तानं महात्मा बसवेश्वरांचा तर असलाच पाहिजे, पण ना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, ना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. पण मी घोषणा केलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये लवकरच एक स्टॅच्यू पार्क आपण डेव्हलप करणार आहे आणि त्या स्टॅच्यू पार्कमध्ये अतिशय सन्मानजनक, प्रेरणादायी 5 महापुरुषांचे पुतळे, त्यामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्या आणि अण्णाभाऊ साठे हे पाचही पुतळे एका स्टॅच्यू पार्कमध्ये आपण डेव्हलप करणार आहे. हे महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं उदाहरण आपण करणार आहे. हा एक आपला असा पॅटर्नच वेगळा पॅटर्न आपण वेगळं करतो सगळं, हे पण वेगळे पण म्हणजे वेगळे एका जयंतीला म्हणा, पुण्यतिथीला म्हणा, सगळ्याच पुतळ्याची निगा राखली जाईल आणि सगळ्यालाच मानवंदना होईल एकाच वेळी. जो कोणी येईल तो फक्त काय महात्मा बसवेश्वरांच्याच पाया पडणार नाही, सगळ्यांच्याच पाया पडून पुढे जाईल. आणि शेवटी सुरक्षेचा विषय आहे तर सगळं अंडर वन कंपाऊंड, एक पोलीस कर्मचारी काफी आहे ड्युटीला. त्यामुळे असं एक आगळं वेगळं संकल्पना आहे आणि त्याचं उद्घाटन ताईच्याच हस्ते करू. देवेंद्रजींना बोलू, पण त्यांना मी सांगेल तुमचा अधिकार नाही, ताईचा अधिकार. एक चांगला या निमित्तानं पार्क आपल्याला डेव्हलप करायचा आहे. आणि हरकुडे सरांनी सांगितलं, पाटील साहेबांचा उल्लेख करताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू त्यांनी उघड केले. मी तर जाहीरपणे हा गेलेला लग्जा म्हटलेलं आहे. म्हणजे चांगली माणसं आम्हाला पाहिजेत ना, म्हणून भावाला घेतलं गेलं, बहिणीला पण पुढे घेतलं.
आणि साहेबाचं एकूण कॅरेक्टर, वागणं, बोलणं, राहणं, स्वभाव हा खरं तर हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, समाजाचं व्यासपीठ आहे, पण आमच्याच पक्षात शोभतं म्हणून आम्ही साहेबांना घेतलं. आणि बघा ना, तुम्ही दोन्ही निवडणुकीतला फरक बघा. मागे निवडणूक झाली, साहेब आम्ही लढलो, हे उदाहरण, दुर्मिळ उदाहरण आहे. अरे ज्याचा तुम्ही विरोधामध्ये जिंकलो किंवा लढलो, बघता बघता त्या प्रचाराला तुम्ही लागलो, असं झालंय का महाराष्ट्रात कुठं? म्हणजे मनाचा मोठेपणा या निमित्तानं पाटील साहेबांचा किती आहे हे मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करणार आहे. असं नाही झालं की ते आले लगेच भाजपमध्ये. आम्ही 2 वर्ष आमचं चोरी चोरी चुपकी चुपकी मिळणार गेला चालू होता आमचं, पण योग्य वेळ बघून साहेब म्हणले की आपण योग्य वेळ निर्णय करू, आणि ती योग्य वेळ आली, साहेबांनी निर्णय केला. आणि साहेबांच्या आणि ताईंच्या येण्यामुळं महाराष्ट्राच्या एका राजकारणाला एक वेगळं वळण या निमित्तानं मिळालं. नाही महाराष्ट्राच्याच नाही, मी तर म्हणतो की कर्नाटकला सुद्धा त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे अशी मोठी माणसं या पक्षात आली, त्याचं मी मनातून स्वागत हे कार्यकर्ता म्हणून पक्षाचं करतो.